जय जय गुरुदेव दत्त. नमस्कार, आपलं स्वागत आहे सोपी आस्थामध्ये. आज आपण बोलणार आहोत भेटवस्तूंबद्दल. हो, त्या छोट्या छोट्या गोष्टींबद्दल ज्या आपल्या भावनांचा दुवा असतात. पण योग्य वस्तू दिली नाही तर कधीकधी नशिबावर परिणामही होतो. प्रत्येक वस्तूची एक स्पंदनं असतात, काही सकारात्मक, काही नकारात्मक. आपण जेव्हा एखाद्याला भेट देतो किंवा घेतो तेव्हा फक्त वस्तू देत नाही, आपण आपली ऊर्जा देतो. म्हणूनच भारतीय परंपरेत भेटवस्तूंचं खूप महत्त्व आहे. पूर्वी राजदरबारात राजे भेट देत असत, चांदी, सुवर्ण, रत्न, कारण ती समृद्धीचं प्रतीक होती. साधू संत मात्र देत फुलं, फळं किंवा आशीर्वाद, कारण त्यांचं मूल्य वस्तूंमध्ये नव्हे तर भावनेत होतं. आज आपण आधुनिक जगात असलो तरी काही नियम आजही तितकेच लागू होतात. चला पाहूया कोणत्या वस्तू भेट देणं किंवा घरात ठेवणं शुभ मानलं जातं. चांदीचे नाणे, तांब्याची वाटी, स्टीलचा ग्लास या वस्तूंनी घरात स्थैर्य आणि आरोग्य येतं. विशेषतः चांदी लक्ष्मीचं प्रतीक. चांदीची वस्तू भेट दिल्यास दोघांच्या नात्यात गोडवा टिकतो. ज्ञान ही सर्वोत्तम भेट आहे. भगवद्गीता, रामायण अथवा स्वविकासाची पुस्तकं देणं अत्यंत शुभ मानलं जातं. तुळस, मनी प्लांट, बांबू, जास्वंद ही झाडं शुभ मानली जातात. फुलांची भेट म्हणजे आनंद, पवित्रता आणि नवचैतन्याचं प्रतीक. सण उत्सवात पांढरे, पिवळे, गुलाबी रंगाचे कपडे भेट देणं शुभ मानलं जातं. काळा रंग टाळावा, तो नकारात्मकता दर्शवतो. लक्ष्मी गणेश मूर्ती, कमळाचं फूल, सोनं चांदीची नाणं. पण लक्ष्मीजींची मूर्ती देताना लक्षात ठेवा, ती मूर्ती दुसऱ्याच्या घरातून आपल्या घरात ठेवू नये. दिवा आणि घंटा घरात ठेवण्याजोगं, शुभ शक्तींचं प्रतीक. घंटानाद म्हणजे नकारात्मक ऊर्जेचा नाश. आता पाहूया काही वस्तू अशा आहेत ज्या देऊ नयेत आणि ठेवूही नयेत. घड्याळ आणि धारदार वस्तू, सुऱ्या, कात्री, ब्लेड हे संबंध तोडतात असं मानलं जातं. घड्याळ म्हणजे वेळ आणि वेळ हातातून निसटू नये ही भावना.
काळ्या वस्तू. काळा रंग शक्तिशाली असला तरी तो नकारात्मकतेशी जोडलेला जातो. सण, लग्न किंवा शुभप्रसंगी काळं देणं टाळावं. रिकाम्या वस्तू, जसे की रिकामी पर्स, पॉकेट, रिकामा डबा, रिकामा लिफाफा, हे सर्व अभावतेचं प्रतीक आहे. त्यामध्ये काहीतरी ठेवा, जसं की नाणं, फुलं, अगदी सुपारी जरी असेल तरी ती चालेल. पांढरी फुलं देवाला अर्पण करणं ठीक, पण सणाला भेट म्हणून देऊ नयेत. पांढरी फुलं शोक प्रसंगाशी जोडलेली असतात. बूट, बेल्ट आणि चप्पल व्यवहारात चालतील, पण भेट म्हणून देणं अपशकून मानतात. देवमूर्तींची नक्कल. घरात एकच मूर्ती ठेवावी. एकाच देवतेच्या अनेक मूर्त्या नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात असं मानलं जातं. काही जण म्हणतात हे सगळं अंधश्रद्धा आहे, पण खरं बघितलं तर ही श्रद्धा आणि विज्ञान दोघांची सांगड आहे. वस्तूंना ऊर्जा असते हे विज्ञान सांगतं. भावनेने दिलेली वस्तू सकारात्मक स्पंदनं निर्माण करते. म्हणूनच म्हणतात, देणाराची भावना शुभ असेल तर वस्तूही शुभ होते. जर तुम्ही नवीन घर घेतलं असेल किंवा घरात शांती हवी असेल तर या वस्तू घरात नक्की ठेवा. जसे तुळशीचे रोप, गणेश आणि लक्ष्मी मूर्ती एकच सेट, धातूचा कलश, उत्तर पूर्व दिशेत पाणी किंवा छोटा फाउंटन, घरात पितळेची घंटा किंवा दीप. भेटवस्तू म्हणजे प्रेमाचं प्रतीक. देणं म्हणजे देणाराच्या भावनेचा विस्तार. मग ती वस्तू लहान असो वा मोठी, जर ती मनापासून दिली तर तीच सर्वात शुभ भेट ठरते. म्हणून पुढच्या वेळी भेट देताना आठवा, वस्तूपेक्षा भावना मोठी, पण परंपरेचा आदरही तितकाच आवश्यक आहे. जर ही माहिती आवडली असेल तर सोपी आस्था चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया, जिथं श्रद्धा आहे आणि त्यामागं तर्कही. जय जय गुरुदेव दत्त.